अलिबागच्या ग्रामिण पत्रकार सामाजिक कार्यकर्त्यांची अण्णा हजारेंना भेट. Raigad O V News, दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. वाघरण दीपक पाटील. अलिबाग तालुक्यातील ग्रामीण पत्रकार सामाजिक कार्यकर्त्यांनी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते, स्वातंत्र्य सैनिक पद्मश्री किसन बाबूराव तथा अण्णा हजारेंची त्यांच्या निवासस्थानी प्रत्यक्ष जाऊन भेट घेतली. सेवाश्रम सामाजिक विकास सेवा संस्था वाघरण रायगडचे अध्यक्ष रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील, मनस्वी मानव सेवा संस्था भाकरवड अध्यक्ष रायगड भूषण पत्रकार जीवन दत्तात्रेय पाटील, तेजस्विनी फाउंडेशनच्या अध्यक्षा भारत भूषण, अंगणवाडी सेविका पत्रकार जीविता सूरज पाटील, पेढांबे ग्रामपंचायत सदस्य सामाजिक कार्यकर्ते रुपेश श्रीधर पाटील, सातघर सामाजिक कार्यकर्ते व कर्मचारी पेढांबे ग्रामपंचायत अजित पाटील, तेजस्विनीच्या सहसचिव राखी पाटील तर भाकरवड येथील बचत गट पदाधिकारी वैजयंती पाटील आदी सात जणांचा यामध्ये समावेश होता. अहमदनगर जिल्हा तालुका पारनेरमधील राळेगण सिद्धी गावातील अण्णांच्या निवासस्थानी ही भेट व चर्चा झाली. तेथील स्थानिक कार्यकर्ते संजय साहेबराव खोकडे यांनी सुरक्षा रक्षक व प्रशासनाची परवानगी घेऊन ही भेट घालून दिली. विश्रांतीची वेळ असल्याने आधी म्युझियम दाखवण्यात आले. यामध्ये सरपंच ते राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्व राजकीय पक्षांचे अध्यक्ष, आजी माजी पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रीगण, सेनादल प्रमुख, उपोषण आंदोलन केलेले पुरावे, सभा व अन्य प्रसंगानुरूप मोठमोठे फोटो तसेच आजवरचे प्रसिद्ध वर्तमानपत्रातील बातम्या, त्यांच्या कात्रणी केलेले पत्रव्यवहार आदी इतंबून माहिती दाखवण्यात आली. सर्वाची नावे, पत्ते, भ्रमणध्वनी नंबर घेऊन मग सायंकाळी पाच वाजता अण्णांबरोबर भेट देण्यात आली. ओळख करून घेतल्यानंतर अण्णा हजारेंनी प्रथम गावाबद्दल माहिती देताना व्यसनमुक्ती, रोजगार उपलब्धी, शिक्षण सुविधा, शासकीय उपक्रम कसे राबवलेत याबद्दल मार्गदर्शन केले. तर आयुष्य समाजाला वाहून दिल्याचे सांगताना विवाह न केल्याचा उल्लेख करून वय वर्ष नव्वद असल्याचे देखील सांगितले. राष्ट्र हे मंदिर आहे सांगताना गाव दैवत माना, पूजा करा, मोठ्यांचा मान राखा याचाही उल्लेख केला. लहान मुले, नवविवाहित विद्यार्थी, यश संपादित सर्वांचा मान राखा इत्यादी अनेक वेगवेगळ्या विषयांवर माहिती मार्गदर्शन करीत संवाद साधला. त्यानंतर गाव सुंदर सजावट पाहिली तर गावांतील शाळा हायस्कूलला भेट दिली. मोफत शिक्षण सुविधा, प्रशस्त मैदान, निसर्गरम्य शाळा विद्यालय यावेळी दाखवल्या. अण्णा साहेब हजारेंनी केलेले गाव तालुका योगदान, वेगवेगळी विधेयक शासनाला मान्यतेसाठी केलेली उपोषणे, आंदोलने, मिळालेले सामान्य माणसासाठी यश, झालेले सन्मान, गावाचे नाव, विकास आदी प्रतिक्रियांतून जाणून घेऊन निरोप घेतला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.